नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता शिवा आणि आशू गॅरेजमध्ये काम करत असतात. शिवा आता एका बाईकचा मेंटेनन्स करत असते. तेवढ्यात त्या गाडीचा मालक तिथे येतो आणि म्हणतो की का गं शिवा, झाली का गं माझी गाडी नीट? तेव्हा आता शिवा म्हणते की आत्ताच मी चालू करून बघितली आणि सगळं काम झालंय. त्या मुलाचे लक्ष आता आशूकडे जाते आणि तो म्हणतो की जावई बाप्पू आणि इकडे शिवा हे काय आहे? तेव्हा आता शिवा म्हणते की मी आणि आशू इकडेच राहतोय. तेव्हा तो मुलगा हसू लागतो आणि म्हणतो काय, तुम्ही इथे या गॅरेजमध्ये राहताय? एवढ्या मोठ्या घरचे जावई बाप्पू आणि इथे गॅरेजमध्ये तुमच्यावरती ही वेळ कशी काय आली? तो मुलगा म्हणतो की इकडे येऊन काम शिकतायत काय जावई बापू? हे बघ शिवाय मी हसतोय, तुला माहिती आहे ना मी तोंडावर बोलणारा रोखठोक माणूस आहे. चार लोक तोंडावर कौतुक करतील आणि पाठीमागे बोलतील त्यातला मी नाहीये. शिवा आणि आशू आता त्या मुलाकडे बघत असतात. तो मुलगा म्हणतो आपलं सगळं रोखठोक तोंडावर असतं आणि हे जग तुम्हाला जमू देणार नाही बरं का, तेव्हा तुम्ही प्रयत्न करू नका आणि हे सगळं सोडून द्या. शिवा ते ऐकून म्हणते काय सोडून द्यायचंय? शिवा म्हणते झालं का तुमचं बोलून आणि भागलं का? तो मुलगा म्हणतो की भाग भागलं का म्हणजे? शिवा म्हणते मी आत्तापर्यंत तुमच्याशी व्यवस्थित आणि नीट बोलते, म्हणून तुम्ही आता काहीही बोलताल या असा गैरसमज करू नका. शिवा म्हणते की आपलं सुद्धा असंच तोंडावर आहे बरं का रोखठोक, तुमची गाडी झाली आहे नीट आणि तुम्ही घेऊन जाऊ शकता ती, पैसेसुद्धा ऑनलाईन पाठवले तरी चालतील. खाली मान घालून तो मुलगा आता त्याची बाईक चालू करून तेथून निघून जातो. त्यानंतर आता शिवा आशूकडे बघते आणि म्हणते की आशू, तो माणूस जो बोलला ना त्याच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. आशू म्हणतो की काय चुकीचं बोललाय तो, बरोबर तर बोललाय आणि सगळं हे मला जमल का गं शिवा? शिवा म्हणते की हे बघ, दोन दिवसाच्या गैरसमजुतीने तू असं मनाला काही वाटून घेऊ नकोस आशू. शिवा म्हणते की काही जरी झालं तरी आशू तुला तुझ्या पायावर उभा राहायचंय आणि मी कायम तुझ्यासोबत आहे. त्यानंतर आता ते ऐकून आशू म्हणतो की तू आहेस म्हणून तर मी बिनधास्त आहे. आत्ताच्या आत्ता मी संपदाकडून माझी फाईल मागून घेतो आणि बायोडाटासुद्धा मागून घेतो. आशू म्हणतो की आता मला सुद्धा काम करायला आता तयारी करायला हवी ना. शिवा म्हणते बरोबर बोलतोयस आशू तू. इकडे आता कीर्ती ही दिव्याला फोन लावते. इकडे तिकडे बघत आता दिव्या म्हणते की कशाला फोन केलाय आता? तेव्हा आता कीर्ती म्हणते की तिकडे काय चाललंय ना ते कळवण्यासाठी म्हणजे कळण्यासाठी फोन केलाय. तेव्हा आता कीर्ती म्हणते की काय चाललंय तिकडे शिवा आणि आशूचं? दिव्या म्हणते की आशू आणि शिवा इथे राहत नाहीयेत, आशूने इथे राहण्यासाठी नकार दिला. ते ऐकून कीर्ती म्हणते काय म्हणजे आशू आणि शिवा तिथे राहत नाही का? दिव्या म्हणते हो. कीर्ती म्हणते की नेमकं झालंय तरी काय ग दिव्या? दिव्या म्हणते की काही नाही, त्या शिवाने आशूला सपोर्ट केला आणि आशूचा युगोमध्ये आला. आणि आता घडलेली सगळी हकीकत दिव्या ही कीर्तीला सांगते. आणि त्यांच्या घरून आता तांदळाचे माप न ओलांडता आशू आणि शिवा कसे गॅरेजमध्ये राहायला गेले आणि तिथे त्यांनी कसा गॅरेजच्या दरवाजात उभा राहून गृहप्रवेश केला ही सगळी आता खडानखडा माहिती दिव्या आता कीर्तीला देते. तेव्हा ते ऐकून कीर्ती म्हणते की अरे बापरे, राजवाडा सोडून झोपड्यात राहायला गेली.
कीर्ती म्हणते की खोपड्यात नाही, झोपड्यातच राहायला गेली. कीर्ती आता हसू लागते आणि म्हणते की आता हे जर आईला सांगितलं ना तर आई तर खूप चिडेल. दिव्या म्हणते की पण तुला का हसू येतंय आणि एवढं का हसतेस तू? त्यानंतर आता चिडतच दिव्या म्हणते की हे बघ कीर्ती, आशू आणि शिवाला तू इथून घेऊन जा, मला त्याचा खूप त्रास होतोय. हे बघ तुला कळतंय का, अगं चंदनसुद्धा इथे राहतोय आणि मला ना चंदनमुळे खूप कामं करावी लागतात, मला त्रास होतोय, माझी चिडचिड होते. दिव्या म्हणते की अगं तो मला ब्लॅकमेल करतोय आणि सगळी कामं माझ्याकडूनच करून घेतोय. गॅरेजवर जाता क्षणी त्या आशूचं मला औक्षण करावं लागलं. आशू समोर गेल्यानंतर मला किती त्रास होतोय ना तुला माहितीच नाहीये कीर्ती, असे आता दिव्या ही कीर्तीला सांगते. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की एक काम कर ना, आशू तुमच्याकडे आहे तेव्हा तू बोल ना आशूशी. दिव्या म्हणते काय बोलणार, ते आशू माझं तोंडही बघत नाही आणि हा चंदन ना. तर तेवढ्यात आता पाठीमागून चंदन तिथे येत म्हणतो की ए काय म्हणाली चंदन, काय सांगते चंदनबद्दल? आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की अहो चंदन म्हणायचं, मी तुझा नवरा आहे ना माय डिअर बायको. ते ऐकताच आता खोटं खोटं दिव्या ही चंदनकडे बघत हसू लागते आणि चंदन पुढे निघून जाताच आता पाठीमागून दिव्या म्हणते की चंदन आले, मी तुम्हाला नंतर कॉल करते. पटकन ते ऐकताच पुन्हा चंदन पाठीमागे येतो. इकडे आता कीर्ती फोन ठेवत विचार करते की हे दोघं तर गॅरेजवर राहत आहेत, हे मी आईला सांगू का? इकडे आता चंदन म्हणतो काय झालं दिव्या, फोन का ठेवला? घाबरतच दिव्या म्हणते काही नाही रे, मी नंतर कॉल करते. चंदन म्हणतो का, काय झालं? दिव्या म्हणते की काही नाही, मी नंतर कॉल करील. चंदन म्हणतो असं आहे का, मग आत्ता काय करायचं? आणि पटकन आता पाण्याची बादली चंदन हा दिव्याला दाखवतो आणि आता फरशी क्लीन करण्यासाठी चंदनने पुन्हा दिव्याला ला कामाला लावलेलं असतं. शेजारीच बाकावर बसत चंदन म्हणतो की खूप काम झालं बाबा, आता थोडासा आराम करतो. दिव्या आता फरशी पुसू लागते आणि आता त्या सोफ्यावरती झोपत चंदन म्हणतो की दिव्या ते बघ तिथे कोपऱ्यात थोडंसं राहिलं बरं का. रागाने दिव्या आता चंदनकडे बघते. चंदन म्हणतो की असं का बघतेस माझ्याकडे, आपलं हे घर ना आपलं घर आहे. दिव्या अगं घर आपलं कसं स्वच्छ राहायला हवं आणि घर जर स्वच्छ राहिलं तर कशी पॉझिटिव्हिटी येते. कर कर सगळं तू स्वच्छ करून घे, असे आता चंदन दिव्याला सांगून पुन्हा दिव्याला कामाला लावतो. इकडे आता तिचा मोबाईल घेऊन आणि आशूची फाईल घेऊन संपदा ही बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून सीताई तिथे येत म्हणते की संपदा अगं कुठे चालली आहेस? तेव्हा आता संपदा थांबते आणि म्हणते की काही नाही, माझं जरा एक महत्त्वाचं थोडंसं काम आहे, तिकडे चालली. तेव्हा आता सीताई म्हणते की आशूकडे चालली आहेस ना? संपदा मान हलवते. सीताई म्हणते चल मी सुद्धा येते तुझ्यासोबत. संपदा म्हणते की तू? तर सीताई म्हणते हो, मला जरा त्याच्याशी बोलायचंय. सीताई म्हणते की भाऊंनी मला सांगितलं कंपनी सोडून रागाच्या भरात तो काहीतरी उलटसुलट निर्णय घेतो म्हणून, तेव्हा चल बरं संपदा मी सुद्धा तुझ्यासोबत येते आणि आता त्याला समजवायला हवं असे म्हणत सीताई म्हणते चल संपदा. तेवढ्यात पाठीमागून कीर्ती तिथे येते आणि म्हणते की आई कुठे चाललीस आणि काय करतेस?
तेव्हा आता सीताई म्हणते की आशूकडे चालली. तेवढ्यात कीर्ती आता सीताईचा हात धरून सीताईला बाजूला नेते आणि म्हणते की आता त्याचा काहीच उपयोग नाही. सीताई म्हणते की का, काय झालं, तू अशी का बोलतेस आणि मला आशूला समजवायला हवं. त्याला तेव्हा समजवायला हवं होतं आई, जेव्हा तो स्वतःचे निर्णय स्वतःच्या डोक्याने घेत होता. आता त्याला समजावून सांगून काही एक उपयोग नाही असे आता कीर्ती सीताईला बोलते. आता च आशू जो काही निर्णय घेतो ना त्या सगळ्या निर्णयाच्या पाठीमागे शिवाचं डोकं आहे. तेव्हा आता त्याला समजावून सांगून काहीच उपयोग नाही असे कीर्ती आता सीताईला समजावते. कीर्ती म्हणते की शिवाला चांगलं माहिती आहे हे आईचं काळीज आहे आणि कधी ना कधी आई इकडे येऊन आशूला म्हणणार बाळा चल घरी, हे सगळं तिला माहिती आहे. आणि ते कळताच आता मग आशू पुन्हा हट्ट धरून बसणार, माझी शिवा जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत मी येणार नाही आणि मग तुला नाविलाजाने त्या दोघांना पुन्हा घरी आणावं लागणार असे आता कीर्ती उलट सुलट आता सीताईला बो सांगते. कीर्ती म्हणते की आई थोडे दिवस अजून तू त्रास सहन कर आणि मग एक ना एक दिवस आशूला सुद्धा कळल शिवासोबत बाहेर राहणं किती कठीण आहे आणि आपोआप तो त्याच्या पायाने इकडे चालत येईल आणि तेही शिवाशिवाय आशू पुन्हा परत या घरी येईल. तेव्हा आता सीताईला कीर्तीचं म्हणणं पटलेलं असतं आणि कीर्ती संपदाकडे बघत म्हणते की संपदा जा तू. सीताई म्हणते हो जा तू संपदा. आणि इकडे आता आशू हा शिवाला म्हणतो हे बघ शिवा, मी कंपनीचा काहीतरी क्रायटेरिया बनवतो, संपदा इकडे माझे डॉक्युमेंट्स घेऊन आली ना तर मी सगळं काही तयार करील. तेवढ्यात आता चंदन हा शॉपिंग करून पिशव्या घेऊन तिकडे येतो आणि चंदन आता गॅरेजवर येताच आशू आता शिवा सोबत चंदनकडे बघतो आणि तेवढ्यात आता चंदनने आशूसाठी कपडे आणलेले असतात. ते बघून आशू म्हणतो काय हे चंदन, माझ्यासाठी कपडे? शिवा म्हणते हो. अरे तू जॉब शोधतोय ना, तू काहीच आणलेलं नाही, तुझ्याकडे कपडेसुद्धा नाहीत, म्हणून चंदन म्हटला तो जॉब शोधतोय ना म्हणून त्याच्यासाठी कपडे आणूयात. आणि ते ऐकताच आता आशू खुश होतो. शिवा म्हणते की हे बघ आशू, हे कपडे दे थोडेसे साधे आहेत. तेवढ्यात आता आशू म्हणतो की अगं साधे कुठले, किती भारी कपडे आहेत. आणि आता आशू म्हणतो की चला मी लगेचच हे कपडे घालतो आणि जॉबला इंटरव्ह्यूसाठी जातो. ते ऐकताच आता चंदन आणि शिवा खुश होतात. चंदन म्हणतो की अरे आशू, तू माझ्यासाठी किती केलंयस, तेव्हा मी तुझ्यासाठी एवढं केलं तर काय फरक पडणार आहे. चंदन म्हणतो की एक विचारू का आशू, तू तुझी स्वतःची कंपनी का सोडली? ते ऐकताच आता आशू म्हणतो की अरे मी जर माझी स्वतःची कंपनी सोडली नसती तर मला माझ्या स्वतःची आयडेंटिटी स्वतःला कसं प्रूव्ह करता आलं असतं रे चंदन. ते ऐकून आता चंदन म्हणतो की अशी डिसिजन आणि हे असले निर्णय घ्यायला खूप हिंमत लागते. शिवा म्हणते की आशूमध्ये ही हिंमत आहे. तेव्हा आता चंदन म्हणतो खरंचच. त्यानंतर आता चंदन म्हणतो की मला जरी काही इन्फॉर्मेशन मिळाली ना, कुठे काही व्हॅकन्सी वगैरे असल्याची, लगेच मी तुला सांगेन, चालेल ना? आशू म्हणतो की एकदम बरोबर.
तर आता चंदन म्हणतो की मला फक्त सांगून ठेव तुला कशा प्रकारचं प्रोफाईल आणि कोणती पोस्ट हवी आहे. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की मला कोणतंही काम चालेल आणि आता सध्या मला गरज आहे ना, कोणतंही काम करायला मला चालेल आणि मला गरजही आहे. तेवढ्यात आता संपदा तिथे येते. तर आशू आता संपदाकडे बघतो आणि आता संपदाला बघताच प्रेमाने डम्मू असे म्हणत आशू आता संपदाला मिठी मारतो, तर शिवासुद्धा. तेवढ्यात आता चंदन म्हणतो मी आलोच आणि पटकन चंदन तेथून निघून जातो. इकडे आता संपदा म्हणते की सगळेजण आशू तुला मिस करतात आणि काकूसुद्धा. तेव्हा आता विचार करत आशू म्हणतो की आईसुद्धा. तेवढ्यात आता शिवा म्हणते की आशू तू सीताईला एक फोन कर ना. आशू म्हणतो की अजिबात नाही, मी जर फोन केला ना पुन्हा मला पाठीमागे जाण्याची भीती वाटते. त्यानंतर आता आशू म्हणतो की हे बघ, मी स्वतःच्या पायावर उभे राहूनच तिला भेटायला जाईल, तिच्या दुःखाच्या अश्रूमध्ये आनंदाचे आनंदाचे अश्रू आणील आणि तीसुद्धा माझी आई आहे ना, मग तिलासुद्धा समाधान वाटेल. आशू म्हणतो की तिच्या मुलाने ना काहीतरी कमवून स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवलं, यामुळे तिलासुद्धा आनंदच होईल ना. त्यानंतर आता आशू म्हणतो की संपदा सगळे डॉक्युमेंट्स आणलेत ना. तेव्हा आता संपदा म्हणते की मार्कशीट वगैरे सगळं काही आणलंय, पण ढम्मू तुला हे सगळं जमणार आहे ना. तेव्हा तो आशू म्हणतो की जमणार म्हणजे ऑफकोर्स सगळं काही मला जमणार आहे. आशू म्हणतो की हे बघ, आत्तासुद्धा मी आपल्या कंपनीमध्ये वरच्या पोस्टवर जॉबच करतोय ना, तेव्हा आता दुसऱ्या कंपनीमध्ये सुद्धा जॉबच करणार आहे एवढंच. आणि तेवढ्यात आता चंदन चहा घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की डोकं शांत ठेवायचं औषध आणलं आणि सगळेजण प्रेमाने आता चहा पिऊ लागतात. आणि त्याच वेळेस आता आशू हा खुश झालेला असतो. तर पटकन आता संपदा तिच्या मोबाईलमध्ये आशूचा तो फोटो काढते. इकडे आता सुहास हा घरी येताच पटकन कीर्ती आता सुहासला आतमध्ये घेऊन येते. सुहास म्हणतो की अगं कीर्ती काय झालं? दरवाजा बंद करताच आता सुहास हा कीर्तीला म्हणतो की हे बघ कीर्ती, मला आता चहा हवा आहे, मला अगोदर चहा दे आणि नंतर तुला जे सांगायचं ते सांग. कीर्ती हसतच म्हणते की अरे असं काय करतोयस, माझ्याकडे अशी बातमी आहे ना, चहा न घेताच त्याच्यापेक्षा तू जास्त फ्रेश होतील. तेव्हा ते ऐकून आता सुहास म्हणतो नेमकं काय झालं, शिवाला जेल झाली की आशू आणि शिवामध्ये काहीतरी भांडवं फोड होऊन भांडण झालंय. त्यानंतर आता कीर्ती म्हणते असं काय करतोय, आई आज आशूला भेटण्यासाठी चालली होती, मी आईला थांबून घेतलं. सुहास म्हणतो की तुझ्यासाठी हे तर काहीच अवघड नाही, तू दररोजच अशी करते, पुढचं बोल. म्हणते की अरे मी आईला सांगितलं या सगळ्यांपाठीमागे ना फक्त शिवाचाच हात आहे. तेव्हा ती ऐकून आई पटकन थांबली. सुहास म्हणतो काय बोलतेस कीर्ती, तर कीर्ती म्हणते हो. त्यानंतर आता सुहास म्हणतो की किटू डार्लिंग, तुझ्यासाठी तर हे खूप स्पेशल न्यूज आहे आणि मला माहिती आहे तुझ्यासाठी काहीच अशक्य नाही. ते ऐकताच आता कीर्ती खुश होते आणि म्हणते की अरे खरी गंमत तर पुढेच आहे. सुहास म्हणतो काय ग?
कीर्ती म्हणते की उद्या जर आशू घरीच आला नाही. सुहास म्हणतो म्हणजे? तर कीर्ती म्हणते की उद्या आशू ही घरी आला नाही आणि शिवा ही घरी आली नाही तर? सुहास म्हणतो की अगं आशूला येऊ दे, आपल्यासाठी ते चांगलंच आहे ना. त्यानंतर आता कीर्ती म्हणते की अरे सुहास असं काय करतोयस, उद्या जर आशू आणि शिवा घरी आले नाही तर या सगळ्याचा मालक कोण, आपणच ना. ते ऐकून आता सुहास खूप खुश झालेला असतो. प्रेमाने वर बघत आता सुहास हातवारे करत म्हणतो खरंच या सगळ्याचे मालक आपणच. त्यानंतर आता कीर्ती पटकन सुहासला मिठी मारते. सुहास म्हणतो की यानंतर काय करायचं? कीर्ती म्हणते की यानंतर ना अगोदर सगळ्यात अगोदर कंपनी ताब्यात घ्यायची, कंपनीत काय काय चाललं ना त्याची सगळी माहिती तुम्हाला सांग. सुहास म्हणतो की त्यासाठी तुला कं कंपनीच्या आतमध्ये यावं लागेल आणि कंपनीच्या आतमध्ये एंट्री कशी मिळवायची हे सगळं आता सुहास कीर्तीला सांगू लागतो आणि त्यानंतर पुढे काय काय करायचं हे देखील आता सुहास सांगू लागतो. इकडे आता संपदा ही आशूचे डॉक्युमेंट्स देऊन पुन्हा घरी येते. संपदाला बघताच आता सीताई म्हणते की माझा आशू कसा आहे का, त्याला सगळं जमतंय ना, त्याला काही त्रास नाही ना तिथे, आणि त्याला जेवण वगैरे सगळं काही वेळेवर मिळतंय ना. ते ऐकून आता संपदा म्हणते की आशू बरा आहे काकू. आणि त्यानंतर आता संपदा म्हणते की हे बघ काकू, मला माहिती होतं तू माझी वाट बघत असशील म्हणून मी डम्मूचा फोटोसुद्धा काढून आणला, हे बघ. आणि प्रेमाने आता संपदाने काढलेला तो फोटो संप संपदा ही आता सीताईला दाखवते आणि म्हणते बघ तो किती खुश आहे. तेव्हा सीताई आता तो फोटो बघते आणि सीताईच्या डोळ्यात आशूकडे बघून आता पाणी येतं. सीताई म्हणते की हे सगळं काय आहे, त्याने असे का कपडे घातलेत आणि त्याला या अवस्थेत आणि अशा वातावरणात राहावं लागतंय का? सीताई म्हणते की हे सगळं असं वातावरण ते माझ्या आशूला कधीच सहन होणार नाही आणि या अशा वातावरणात मी त्याला नाही बघू शकत. इकडे आता शिवाने स्वयंपाक केलेला असतो. शिवा आता आशूला म्हणते की आशू तू बस, मी सगळं काही तुला आणून देते. पण आता आशू देखील सगळं काही खाली जेवणासाठी घेऊ लागतो. शिवा म्हणते की असं काय करतोयस आशू, तू बस बरं, मी सगळं काही तुला आणून देते. आणि पटकन आता शिवा ही ताटं घेण्यासाठी लागते. तेवढ्यात आता आशू हा प्रेमाने शिवाच्या अगदी जवळ येऊन शिवाचा किस घेऊ लागतो. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू ताटं, आणि पटकन आता शिवा ही आशूच्या तोंडासमोर ताट धरते. तर आता प्रेमाने आशू ते ताट घेऊन खाली बसतो आणि त्यानंतर आता कांदा कापत असताना आशूचं बोट चिरतं आणि तेवढ्यात आता प्रेमाने शिवा ही आशूचं बोट आपल्या तोंडात पकडते. तेव्हा आशूला खूप हायसं वाटतं. आशू म्हणतो की शिवा काय करतेस, त्याच्यावर थोडासा प्रेशर दे, बाकी सगळं काही व्यवस्थित होईल. प्रेमाने शिवा आता आशूचं बोट तोंडात धरून ते रक्त थांबवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आता सीताई तिथे येते आणि आता शिवाने आशूचे बोट तोंडात पकडलेले बघून सीताई म्हणते की काय चाललंय इथे हे सगळं. तेव्हा आशू आता सीताईला बघतो आणि म्हणतो आई. तर आता सीताई ही आशूकडे आणि शिवाकडे बघते, तर आशू आणि शिवा सीताईकडे. तेव्हा आता ते वातावरण आणि ती अवस्था बघून सीताई आता आशूला घरी घेऊन जाणार का? आता आशू हा सीताईचा गैरसमज दूर करून पुन्हा आता सीताईला कसा प्रेमाने समजावून स्वतःच्या पायावर उभा राहणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.